नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी VIDHATE SIR आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत गणिताचा अतिशय महत्त्वाचा घटक. घटकाचं नाव आहे संख्या, संख्या आणि संख्यांचे प्रकार. संख्या आणि संख्येचे प्रकार म्हणजेच number and type of number, number and type of number. याच्यामध्ये बघा, जे काही गणिताचे मूलभूत घटकापैकी हा एक घटक आहे, अतिशय महत्त्वाचा घटक आहे. संख्यांचे काही प्रकार असतात आणि ते प्रकार आपण या ठिकाणी बघणार. चला तर बघूयात पहिला प्रकार, नैसर्गिक संख्या. याला आपण मोज संख्या असं सुद्धा म्हणतो. इंग्रजीमध्ये आपण याला नॅचरल नंबर असं म्हणतो. मोज संख्येला आपण काउंटिंग नंबर असं म्हणतो आणि हे नैसर्गिक संख्या आपण एन या अक्षरानं दर्शवत असतो. आता बघा, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, याची आपल्याला जर व्याख्या करायची असेल तर कशा पद्धतीने करता येईल? तर बघा, याची व्याख्या अशी करता येईल की ज्या संख्या 1 पासून सुरू होतात व त्या कधीही संपत नाहीत अशा संख्येला आपण काय म्हणतो, तर नैसर्गिक संख्या असं म्हणतो. दुसरी संख्या आहे आपली, म्हणजे दुसरा प्रकार आपला त्यातलाच आहे, तर त्याला आपण नैसर्गिक संख्येला आपण मोज संख्या सुद्धा म्हणतो, म्हणजे काउंटिंग नंबर सुद्धा म्हणत असतो. मग आता लक्षात ठेवा की मोज संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या आपण दैनंदिन व्यवहारात मोजण्यासाठी वापरतो त्या संख्येला आपण मोज संख्या म्हणतो. आता आपण दैनंदिन जीवनामध्ये मोज संख्या कुठं कशा वापरतो, तर त्याची सुरुवात होते 1 पासून, आहे की नाही? म्हणजे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, तर अशा अनंत आहेत, आहे की नाही? किती संख्या आहेत तर ह्या अनंत आहेत. म्हणजे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, तर it's extra अनंत संख्या आहेत की ज्या संख्येला आपण काय म्हणतो, तर नॅचरल नंबर म्हणतो. नॅचरल नंबर हे आपल्याला एन अक्षराने दर्शवत असतो. नैसर्गिक संख्येलाच मोज संख्या असं सुद्धा म्हणतात, हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आता आणि हे तर नैसर्गिक संख्येमध्ये शून्य नसतो हे लक्षात ठेवायचे. नैसर्गिक संख्या ही ऋण नसते, म्हणजे ऋण संख्या नसते, म्हणजे निगेटिव्ह नंबर या ठिकाणी नसतो, हे आपल्या लक्षात ठेवायचे. दोन गोष्टी, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, नैसर्गिक संख्या कोणत्या अक्षराने दर्शवतात हे बघितलं आणि नैसर्गिक संख्या कोणत्या असतात हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आता आपण बघूयात दुसरा प्रकार. दुसरा प्रकार आहे पूर्ण संख्या, म्हणजे याला आपण होल नंबर असं म्हणतो, आहे की नाही? आणि हे डब्ल्यू या अक्षराने आपण इंडिकेट करतो, आहे की नाही, दर्शवतो. डब्ल्यू या अक्षराने आपण होल नंबर दर्शवत असतो, आहे की नाही? आता बघा पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय, तर लक्षात घ्या, ज्या संख्येची सुरुवात 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 तर अनंत, आहे की नाही?
तर अनंतापर्यंत ह्या संख्या आहेत, परंतु सुरुवात आता शून्यापासून होणार आहे. नैसर्गिक संख्येमध्ये आणि पूर्ण संख्येमध्ये हा फरक आपल्या लक्षात ठेवायचा आहे की नैसर्गिक संख्या ही 1 पासून सुरू होते, पूर्ण संख्या ही शून्यापासून सुरू होते. तर बघा, मग याची व्याख्या आपल्याला काय करता येईल की ज्या संख्येची सुरुवात शून्यापासून सुरू होते आणि त्या कधीही संपत नाहीत अशा संख्येला आपण काय म्हणतो तर पूर्ण संख्या असं म्हणतोय की नाही. आता बघा, या ठिकाणी सगळ्यात छोट जर संख्या बघितली तर 0 आहे, बरोबर आहे. आणि नैसर्गिक संख्येमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात छोटी संख्या कोणती होती तर 1 होती, आहे की नाही. हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण संख्येमध्ये ऋण संख्या येत नाही, हे सुद्धा आपल्या लक्षात ठेवायचं. पूर्ण संख्येमध्ये ऋण संख्या येत नाही. आता बघूयात आपण तिसरा प्रकार आणि तो आहे पूर्णांक संख्या. त्याला इंटेजर्स असं म्हणतो आणि इंटेजर्स आपण आय या अक्षरानं इंडिकेट करतो किंवा दर्शवत असतो, आहे की नाही. आता बघा पूर्णांक संख्या. आता पूर्ण अंक शब्द लक्षात घ्या, पूर्ण अंक म्हणजे याच्यामध्ये पूर्ण अंक आहेत की जे अंक नैसर्गिक संख्येमध्ये त्याच्यानंतर पूर्ण संख्येमध्ये पण आहेत. आणि आता पूर्णांक संख्या त्याच्या पुढची गोष्ट आहे, ते बघूयात आपण की पूर्णांक संख्या म्हणजे काय. याला आपण संख्या रेषेवर सुद्धा दर्शवत असतो. आता बघा, पूर्णांक संख्येमध्ये जर आपण पाहिलं तर 0, त्याच्यानंतर धन संख्या, नंतर ऋण संख्या असते, आहे की नाही. त्याच्यामध्ये धनसंख्या आहे, ऋणसंख्या आहे, हे कशामध्ये आहे तर पूर्णांक संख्येमध्ये आहे. आता आपल्याला बघूया आपण संख्या रेषेवर जर आपण दाखवायचं असेल तर कशा पद्धतीने दाखवता येईल. तर ही संख्या रेषा आहे, लक्षात घ्या. आणि इथं जर आपण 0 घेतला तर या बाजूला जर आपण बघितलं तर इथं धन 1 आहे, या ठिकाणी धन 2 आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं तर धन 3 आहे, आहे की नाही. तर हे असे अनंत आहे. इकडे जर आपण बघितलं तर या ठिकाणी ऋण 1 आहे, ऋण 2 आहे, ऋण 3 आहे, ऋण 4 आहे, इकडे सुद्धा अनंत आहे. म्हणजे आता या थोडक्यात काय लक्षात ठेवायचं तर पूर्णांक संख्येमध्ये सगळ्या प्रकारच्या संख्या आहेत, म्हणजे 0 आहे, 1 2 3 आहे, धनसंख्या आणि ऋणसंख्या याचा समावेश असतो. याच क्रियेला किंवा या प्रकाराला आपण काय म्हणतो तर पूर्णांक संख्या असं म्हणतो. त्यानंतर बघूयात चौथा प्रकार, समसंख्या. समसंख्येला आपण इव्हन नंबर असं म्हणत असतो, आहे की नाही. आता लक्षात घ्या की इव्हन नंबर म्हणजे समसंख्या. आता बघा, ज्या संख्येला 2ने भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं, समसंख्या असं म्हणायचं. म्हणजे कोणत्या संख्या आहेत मग त्या, तर 2, 4, 6, 8, 10, 12, तर ह्या सुद्धा अनंत आहेत, आहे की नाही. ह्या सुद्धा संख्या अनंत आहेत. म्हणजे बघा, 2ने भाग जाणाऱ्या सर्व संख्येला आपण काय म्हणायचं आहे तर समसंख्या असं म्हणायचंय. लक्षात ठेवायचे की 2ने भाग जाणाऱ्या संख्येला समसंख्या असं म्हणतात.
त्यातलाच पाचवा प्रकार आपण बघूयात, तो आहे विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय? तर ऑड नंबर, आहे की नाही? तर लक्षात घ्या, ऑड नंबर म्हणजे काय? दोनने भाग जाणाऱ्या संख्येला आपण समसंख्या म्हणायचं व ज्या संख्येला दोनने भाग जात नाही अशा संख्येला आपण काय म्हणायचं? तर विषम संख्या म्हणायचं. आता दोनने भाग न जाणाऱ्या बघा संख्या कोणत्या आहेत? तर दोनने भाग न जाणाऱ्या संख्या पहिली आहे 1, नंतर आहे 3, नंतर आहे 5, नंतर आहे 7, नंतर आहे 9, नंतर 11, नंतर 13. तर अशा अनंत संख्या आहे, है की नाही? तर सुद्धा अनंत संख्या आहे, है की नाही? बघा, लक्षात घ्या की समसंख्या आणि विषम संख्येतला फरक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. Even number and odd number ह्या दोन गोष्टीतला फरक एवढाच आहे की ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येंना समसंख्या असं म्हणतात, ज्या संख्येला दोनने भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या असं म्हणतात. हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे या ठिकाणी.